आपल्या हिंदू धर्मात महिलांच्या सणांना विशेष महत्त्व आहे. विशेषतः सवाष्ण या अत्यंत मनोभावे काही सण साजरे करतात. वटसावित्री किंवा वटपौर्णिमा हा त्यापैकीच एक महत्त्वाचा सण आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे पूजन केले जाते हे आपण सगळेच जाणतो. परंतु आपल्याला वटसावित्रीची खरी कथा माहीत आहे का? नाही तर तुम्हाला वटसावित्रीची कथा जाणून घ्यायलाच हवी. चला तर जाणून घेऊया वटसावित्रीची कथा. वटसावित्रीची कथा आहे मद्र देशाची. या देशाचा राजा होता अश्वपती. त्याला एक कन्या होती, जिचे नाव होते सावित्री. ती रूपसंपन्न आणि सद्गुणी अशी मुलगी होती. तिचे लग्नाचे वय झाले. त्यावेळी राजाने तिला तिच्या इच्छेप्रमाणे पती निवडण्याची मुभा दिली. तिला इच्छेप्रमाणे पती निवडण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजपुत्रास निवडून त्याच्याशी विवाह करण्याचे निश्चित केले. सत्यवानाचा पिता हा अंध आणि राज्यभ्रष्ट होता, म्हणूनच आपल्या परिवारासह तो अरण्यात राहत असे. सत्यवान शूर व रूपवान असला तरी तो अल्पायुषी आहे हे देवर्षी नारदांना ठाऊक होते. म्हणून राजा अश्वपती आणि नारद मुनींनी तिला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. परंतु सावित्रीने त्यास नकार दिला. तिने सांगितले की मी ज्याला मनापासून वरले आहे त्याच्याहून दुसऱ्या पुरुषाचा मी विचारही करणार नाही. असे सावित्रीने निश्चयपूर्वक सांगितले आणि सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. त्यावेळी सावित्रीही त्याच्यासोबत गेली, कारण हा दिवस सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता हे तिला नारद मुनींनी सांगितले होते आणि ते तिला ठाऊक होते. नेहमीप्रमाणे लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमामुळे सत्यवानाला ग्लानी आली. त्यावेळी वडाच्या झाडाखाली तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. त्याच क्षणी तेथे साक्षात यम सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आले. सावित्रीने यमाला ओळखले आणि नम्रपणे नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण हरून ज्यावेळी यमदेव जाण्यास निघाले त्यावेळी सावित्री त्यांच्या मागे मागे जाऊ लागली. यमदेवांनी सावित्रीची समजूत घातली, तिला माघारी जाण्यास सांगितले. परंतु त्यावेळी सावित्रीने यमदेवांची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिची पतिनिष्ठा व कर्तव्य या संबंधी सुसंबंध व विद्वत्तापूर्ण विवेचन केले. तिच्या वाक्चातुर्याने यमदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला चार वर देऊ केले. तेव्हा सावित्रीने त्यांच्याकडून पहिल्या वराने आपल्या सासऱ्यांना दृष्टी, दुसऱ्या वराने राज्यप्राप्ती, तिसऱ्या वराने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ आणि चौथ्या वराने तिने पती सत्यवानाचे प्राण मागून घेतले. अशा प्रकारे पतिव्रताच्या बळावर सावित्रीने पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणांमुळे ती अजरामर झाली.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीचे हे महत्त्व लक्षात घेत वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वडाच्या झाडाखाली प्राण गेलेल्या सत्यवानाला परत आणण्यासाठी यमालाही आपला निर्णय बदलावा लागला. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणूनच वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटपौर्णिमा ही ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी वटसावित्रीची पूजा करायची असते. त्या दिवशी सकाळीच न्हावून स्वच्छ धूत वस्त्रे नेसून सौभाग्यालंकार घालावेत. या दिवशी महिला उपवास करतात. पूजेपूर्वी काहीही खाऊ पिऊ नये अशी पद्धत आहे. शरीर व मन या दिवशी प्रसन्न असावे. पूजेचे सर्व साहित्य तयार करून योग्य त्या जागी ठेवून द्यावे. वटसावित्रीची पूजा वडाच्या झाडाजवळ जाऊन त्याच्या बुंध्याशी करणे अधिक चांगले. ते शक्य झाले नाही तर घरात करावे. पूजेसाठी एका पाटावर किंवा चौरंगावर मातीच्या कुंडीत वडाची ताजी टवटवीत फांदी ठेवावी. ती मिळाली नाही तर हळद व गंधाच्या मिश्रणाने पाटावर वटवृक्षाचे चित्र काढावे. त्याच पाटावर आपल्या उजव्या बाजूस थोड्याशा तांदूळावर गणपती म्हणून सुपारी मांडावी आणि डाव्या बाजूला घंटा ठेवावी. एका बाजूला समय लावावी. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या इष्टदेवतेला हळद कुंकू वाहून आणि देवापुढे विड्याची 2 पाने आणि त्यावर सुपारी ठेवून नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करावा. वडाला किंवा वडाच्या फांदीला 3 किंवा 5 वेळा प्रदक्षिणा घालून पांढरा दोरा गुंडाळावा. पूजेसाठी पाटावर बसावे. आपल्या पुढे डावीकडून उजवीकडे क्रमाने पाण्याने भरलेला तांब्या, पळीभांडे, ताम्हण आणि पूजा साहित्य नीटपणे लावून ठेवावे. त्यानंतर पूजेला आरंभ करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी नेमका कसा पूजाविधी असावा हे आपण याआधी जाणून घेतले. त्यानंतर आरती करावी. वडाची पूजा घरी करता येते का? हो, वर सांगितल्याप्रमाणे घरीच पाटावर वडाचे चित्र काढून त्याची पूजा करता येते. ज्याला वडाची पाने तोडायची असतील त्यांनी घरीच रांगोळी काढून वडाची मनोभावे पूजा करावी. अशा प्रकारे ज्या कोणाला वटसावित्री पूजा करायची असेल तर ही माहिती आपण वापरू शकता. वटसावित्रीची पूजा करताना गुरुजीची आवश्यकता असते का? नाही. वटपौर्णिमेचा उत्सव करताना गुरुजींची तशी आवश्यकता नसते, परंतु हल्ली अनेक ठिकाणी गुरुजी असतात, त्यांच्याकडून आपण योग्य पद्धतीने पूजाविधी करू शकतो. शक्य असल्यास आपण देखील पूजाविधी वाचून घरीही ही पूजा करू शकतो.